नमस्कार, मी साक्षी पांचाळ. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण आढावा घेणार आहोत देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. कॅथोलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचा आज व्हॅटिकनमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तर ब्रिटनच्या राजघराण्यातील प्रिन्स विल्यम आणि स्पेनचे राजा फेलिप यांच्यासह 54 देशांचे राष्ट्रप्रमुख आणि 12 राजघराण्यातील मान्यवर देखील उपस्थित होते. ट्रम्प प्रशासनाने मोठा यू-टर्न घेत विदेशी विद्यार्थ्यांचा व्हिसा समाप्त करण्याचा आपला पूर्वीचा निर्णय आता रद्द केलाय. अनेक कायदेशीर आव्हानं आणि विद्यापीठांच्या दबावानंतर प्रशासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आता मोठा दिलासा मिळालाय. जेफ्री एपस्टाईन लैंगिक तस्करी प्रकरणात ब्रिटनचे प्रिन्स अँड्र्यू यांच्यावर आरोप करणाऱ्या व्हर्जिनिया गिफ्रे यांनी आत्महत्या केली आहे. त्यांच्या एजंटने सांगितलंय की त्यांनी 25 एप्रिलला म्हणजे काल पश्चिम ऑस्ट्रेलियामधील त्यांच्या फार्म हाऊसवर स्वतःला संपवलं. त्यांच्या निधनामुळे या प्रकरणाला आता एक अनपेक्षित असं वळण मिळालंय. पोप फ्रान्सिस शेवटपर्यंत काम करण्यास उत्सुक होते असं आर्च बिशप यांनी सांगितलंय. त्यांचं आरोग्य बिघडत असतानाही त्यांनी आपलं कर्तव्य बजावण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी नेहमीच लोकांच्या सेवेला प्राधान्य दिलंय असं आर्च बिशप यांनी नमूद केलंय. इंग्लंडच्या दक्षिण वेल्समध्ये 5व्या आणि 6व्या शतकातील 41 मानवी सांगडे सापडलेत. या सांगड्यांमधील बहुतेक हे स्त्रियांचे असून त्यांनी अत्यंत कष्टमय असं जीवन जगलंय. समुद्राजवळ त्यांची दफनभूमी आहे आणि तिथेच ते राहत होते आणि जेवण देखील करत होते अशी माहिती आहे. भारताने सिंधू नद्यांच्या जलवैज्ञानिक माहितीची पाकिस्तानसोबतची नियमित देवाणघेवाण थांबवण्याचा निर्णय आता घेतलाय आणि या निर्णयाची माहिती जागतिक बँकेला देण्यात आली नाही, कारण या करारात बँकेची भूमिका केवळ मध्यस्थी अशी असते. इस्रायलच्या दीर्घकाळ चाललेल्या नाकेबंदीमुळे गाझापट्टीमध्ये संयुक्त राष्ट्र संघाच्या अन्न कार्यक्रमाचा अन्नसाठा पूर्णपणे संपलाय. यामुळे अन्नसाठा पूर्णपणे UN संस्थेवर अवलंबून असलेल्या हजारो गाझावासियांना गंभीर संकटाचा सामना करावा लागतोय. त्वरित मदत न पोहोचल्यास या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उपासमार आणि मानवीय संकट निर्माण होऊ शकतं, संस्थेनं असा इशारा दिलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंत 6 दहशतवाद्यांची घरं पाडण्यात आली आहेत. यामध्ये लष्कर ए तैयबाचा आसिफ शेख, आदिल ठोकर, हरीस अहमद, झाकीर अहमद गनई आणि शहीद अहमद कुटे यांचा समावेश आहे. रशिया आणि युक्रेन शांतता कराराच्या अगदी जवळ, अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांची माहिती. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यासोबत बोलणं रशियन अध्यक्षांपेक्षा कठीण असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलंय.
रशियाची राजधानी मॉस्को येथे एका वरिष्ठ रशियन लष्करी अधिकाऱ्याच्या गाडीत बॉम्बस्फोट झालाय आणि या स्फोटात जनरल ठार, तर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रशियन तपास यंत्रणा या हल्ल्याचा कसून तपास करतायत. एका सीईओच्या हत्येप्रकरणी दाखल झालेल्या फेडरल खुनाच्या आरोपाला आरोपी मॅग्निओने न्यायालयात दोषी नसल्याचं सांगितलंय. मॅग्निओवर सीईओच्या हत्येचा कट रचल्याचा आणि त्याचा सहभागी असल्याचा आरोप होता. या खटल्यामुळे व्यावसायिक जगतात आणि कायद्याच्या वर्तुळात खळबळ उडाली होती. DR Congo आणि रवांडा यांनी आगामी काही दिवसात शांतता योजनेवर सहमत होण्याची प्रतिज्ञा केली आहे. दोन्ही देश पूर्व DR कॉंगोमधील अशांतता आणि परस्परांमधील तणाव कमी करण्याचा प्रयत्न करतायत. तर या योजनेमुळे दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्याची आणि प्रादेशिक स्थैर्य राखण्यास मदत होण्याची शक्यता आहे. प्रसिद्ध स्टंट पायलट रॉब हॉलंड यांचा एका विमान अपघातात दुर्दैवी असा मृत्यू झालाय. ते एका आगामी एअर शोमध्ये भाग घेणार होते, परंतु शोच्या आधीच ही दुःखद घटना घडली. त्यांच्या निधनामुळे हवाई क्रीडा जगतात शोककळा पसरली आहे. कॅनडामध्ये गाजलेल्या एका हॉकी मारहाण प्रकरणात न्यायालयीन ज्युरी सदस्यांमध्ये एकमत न झाल्याने खटला निष्फळ ठरवण्यात आलाय. या प्रकरणात एका हॉकी खेळाडूवर प्रतिस्पर्धी खेळाडूला गंभीर दुखापत केल्याचा आरोप होता. आता या प्रकरणावरून पुन्हा सुनावणी होणार की नाही याबद्दल मात्र सध्या स्पष्टता नाहीये. डेल्टा एअरलाइन्सच्या एका विमानात जास्त प्रवासी असल्यामुळे एका प्रवाशाला स्वेच्छेने उतरण्याची विनंती करण्यात आली. या बदल्यात एजन्सीने त्या प्रवाशाला 3700 अमेरिकन डॉलर्स म्हणजेच सुमारे 2,50,000 रुपये दिले. प्रवाशाने ही ऑफर स्वीकारली आणि त्याला पुढील विमानाने रवाना करण्यात आलं. या बातमीसह आपण टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.